डाव्या मांडीवर घ्यायचा आहे. दोन्ही तळवे आपल्या वर आले पाहिजे असे सरळ. इथं इथं डोका खेळू शकतो तुम्ही असं असं. हे हे तळवे वर, शरीर ताण. आता आता पाठीच्या मणक्यातून ताण द्यायचा आहे.
वर खेचायचं, पूर्ण शरीर वर खेचा तुमचे, कानापासून हात वर न्या.
हे बघा, असं करता आलं तरी करा. ताना.
वर घे ना असं.
एकशे साठ. शाबास. चल. हा हा आता मला सांग, हे किती आहेत? पाच. मी पाचच्या इकडे लिहितो. आता किती झाले? दहा पाच पंधरा. पंधरा आणि हे किती झाले? पाच. किती झाले मग? पंधरा आणि पाच, पंधरा आणि पाच, हा पाच पाच दहा लिही. हा आणि हे किती झाले मग? वीस. शाबास. बस. हा तू इकडे. हम्म. हे किती आहेत? एक. आणि हे किती आहेत? दोन. मग किती झाले? हा लिही. किती झाले? तीन. शाबास. तू इकडे. हे किती आहेत? पाच. आणि हे किती आहेत? सहा. आणि हे किती आहेत? एक. याची बेरीज कर. सहा आणि एक किती झाले? दोन. अगोदर लिही इकडं. हे पाच लिही. हा किती झाले आता सांग बरं? सात. बरोबर. तुम्हाला समजली का? हा आता मला कोण सोडून दाखवतोय? कोण राहिलं याच्यातलं? हा तू इकडे. हा इथं बटा. हा इथं बटा. आता मला सांग, हे किती आहेत? किती? एक हजार. किती? हा आणि हे किती आहेत? एक हजार. आणि आता किती झाले? हे खालचे किती झाले? दोन हजार. आणि याची बेरीज कर बरं आता. किती झाले मला सांग? किती हजार? तीन हजार झाले. झाले का रे? हा बस. शाबास. आता कोण राहिलं? तू राहिला इकडे. हा नाही तो बेटा. हा हे किती आहेत रे? हे दहा आणि हे दहा.
थांब थांब सोड.
किती झाले मग? दहा दहा वीस. आणि हे किती आहे? एक. मग आता याची बेरीज कर. हा हा बरोबर आहे. हा बरोबर आहे. किती झाले? एकवीस. किती झाले? बस. आता कोण राहिलं? हा तू राहिली का? ये इकडं. तू बेटा.
हा, आता मला सांग हे किती आहेत? शंभर. किती? शंभर. आणि हे किती आहेत? पन्नास. कोण बोलायला रे? शंभर आणि पन्नास. याची काय करायची आपल्याला? कर. किती झाले? एकशे पन्नास. शाबास. बसा. अशा पद्धतीनं आज आपण काय शिकलेलं आहे? रोमन संख्यांची. आता मला सांगा, मी एक रोमन संख्या लिहिणार आहे, तुम्ही मोठ्यानं सांगायचं त्याला काय म्हणतात. सांगा बरं, हे किती आहे? एक. हे पाच, हे दहा, हे पन्नास. आता मला सांगा हे शंभर. आता हे किती? पाचशे. आणि हे हजार.